पायातली जोडवे सांगतात, जोडा नीट टिकावा असं वाटत असेल तर पाऊल कधी घसरू देऊ नकोस. त्या जोड्याचा अर्थ असतो. उगाच फॅशन म्हणून घालतात का आपल्याकडे? आता तर पहा तुम्ही, ते पोरी मंगळसूत्र हातामध्येच घालतात. नवरा हातात यावं बरा, पायात बांधित नाहीत नवरा. पैंजण का असतात पायामध्ये? त्या पैंजणाला छोटे छोटे घुंगरं असतात. उजव्या पायातील घुंगराचा आवाज माहेरची इज्जत आहे, डाव्या पायातील घुंगराचा आवाज सासरची इज्जत आहे. बाई, तू या घरात आलीस, या गावात आलीस, तू दोन कुळांना जोडायचं काम केलं. पण पाऊल जर तुझं चुकीचं पडलं आणि पाऊल जर घसरलं तर तुझ्या बरोबर दोन्ही कुळांची इज्जत धोक्यात येणार आहे. म्हणून विचारपूर्वक पाऊल टाक, पाऊल घसरता कामा नये. त्यानंतर कमरेचा कमरपट्टा, तुला कंबर कसून काम करावं लागेल. आता कंबरपट्टे राहिले नाहीत पा. या गरिबीच्या प्रपंचात तुला कंबर कसून काम करावं लागेल. हातातल्या बांगड्या आणि बांगड्याचा रंग हिरवा आहे. हिरवा रंग समृद्धतेचं प्रतीक आहे. तुला या गरीबाच्या घरात सुद्धा बापाच्या इज्जतीसाठी संसार समृद्धीचा करायचा. बाकी किती बांगड्या घाल्या सोन्याच्या चांदीच्या, पण एक तरी बांगडी प्रत्येकीच्या हातात एक तरी बांगडी ही काचेची असावी पा. हिरवं लेणं सौभाग्याचं सांगितलंय. एक बांगडी आपल्या हातात हिरवी असावी, भगवती जगदंबेचं ते प्रतीक सांगितलंय. कुठेही जो आपली जगदंबेचा आशीर्वाद आपल्या सोबत असतो हिरव्या हिरव्या बांगडीच्या रूपात. आणि बांगडी काचाची सांगितली का वेल्डिंग करून लोखंडाची? बांगड्या कशाच्या असतात? काय पाहत्यात माझ्याकडे, मला काही कळत नाही. मी काही इंग्लिशमध्ये विचारिते का केबीसीतले प्रश्न येते? बांगडी असते कशाची? असं घडाघडा बोलत जा. काचेची. आणि काचेची बांगडी जर एकदा फुटली तर ती बांगडी पुन्हा जोडता येते का? अजिबात नाही. तसंच स्त्रीचं चरित्र हे का काचेच्या बांगडीसारखं आहे. जसं बांगडी तुटली तर पुन्हा ती जोडता येत नाही काचेची. माझ्याकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. काचेची बांगडी तुटली तर ती जशी पुन्हा जोडता येत नाही, तसं स्त्रीचं चरित्र काचेच्या बांगडीसारखं आहे. एकदा स्त्री चारित्र्याने घसरली की पुन्हा चारित्र्याच्या बाबतीत ती उठून उभा कधीच राहू शकत नाही. बोलू का तोला मोलाचं वाक्य? एखादा चिखलात घसरलेला माणूस पुन्हा उठून उभा राहू शकतो. चिखलात घसरलेला माणूस पुन्हा उठून उभा राहू शकतो, पण चारित्र्याच्या बाबतीत जर माणूस घसरला तो.